नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो दिर्बा रामेश्वर गणपती शाळेत. म्हणजे आता नाही म्हटलाच तरी अवघे 27-28 दिवस रवले. 27 तारीखला गणेश चतुर्थी आहे आणि आता कितपत काम झाला गणपतींचा तर आता आपण या व्हिडिओत बघणार आहोत. या व्हिडिओत आपण मातीचे गणपती कशा प्रकारे बनवलेले असतात आणि कशा प्रकारे बनवले जातात, तशाच प्रकारे कागदाचा जो लगदो असतात त्याच्यापासून पण कसे गणपती बनवले जातात हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. रामेश्वर गणपती शाळा ही जामसंडे गावातच आहे, म्हणजे आमच्या गावातच आहे. दिर्बादेवी तिट्यावरून नाही म्हटलं तरी एक मिनिट पण लागूचा नाही या अंतरावर आहे. माझ्या मागे बघताच तुम्ही. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत कशा प्रकारे काम चालू आता. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि कशा प्रकारे काम चालू आता बघूया. तर मित्रांनो, दिर्बा रामेश्वर गणपती शाळेचे हे दादा असत आपल्या सोबत, तर हे आता आपल्याक माहिती देतील कशा प्रकारे या मातीच्या गणपतींचा काम चालता. तर दादा, तुमची पहिली ओळख करून द्या.
माझं नाव अमोल अमोल लवू घाडी, जामसंडे, शांतीनगर.
ओके. आणि ह्या शाळे म्हणजे गणपती बनवण्याची सुरुवात कधीपासून झाली? म्हणजे तुम्ही चालू केलात की तुमच्या आजोबांनी, वडिलांनी?
माझे काका बनवायचे, त्यांचे जवळजवळ वडिलोपार्जित ही शाळा चालू आहे.
ओके.
लई जुनी शाळा आहे, जवळजवळ 30-40 वर्ष झाली असतील.
30-40 वर्ष झाली आणि तीच परंपरा तुम्ही आता पुढे जोपासतास.
हो.
तर ह्या खूप भारी आहे. आणि तुम्ही मित्रांनो बघतास इकडे मातीच्या गणपतीचा काम चालू आहे. हे आता तुम्ही गणपती साच्यातून काढलात की हे हाती बनवतात?
जो आता हाती बनवलेलो.
होय ना. म्हणजे त्या माका आता तिकडे गणपतीचा चित्र दिसता.
साचा. हां हां, चित्र.
तर हे बघा ह्या चित्र आणि अशा पद्धतीन ह्यो इकडे गणपती बनवचा काम चालू आहे. कारण ह्याचो साचा मिळालो नाही काय?
नाही नाही, याचे साचा अवेलेबल असेल ते मिळतात, पण काय काय पोस्टर आणतात त्यांचे मग हाती करूचे लागतात.
हां, म्हणजे जशी समोरच्या हा मागणी असतात तशी आपण बनवून देतो.
हां, मग समोरच्यांची व्यक्तींची मागणी असतात तसं मग तसे. हां.
म्हणजे कोणाक असा नाराज करत नाही की बाबा हे आपल्याकडे साचा अवेलेबल होत नाही, पण आपल्या गणपती नाही मिळतो, पण जसा चित्र असतात तसे आपले मातीच्या मूर्ती बनवून देण्यात येतात, बरोबर ना?
हम्म, हम्म.
तरी आता हे गणपती बनवूचं काम किती दिवस अगोदर चालू आहे? म्हणजे आता 27-28 दिवस रवलेत गणपती, तर ह्या काम किती अगोदर चालू होता?
हो हो. ह्या जवळजवळ मेच्या एंडिंगपासून जवळजवळ 2 महिने आमकां मातीकामाक लागता, सुरवात होता अगोदर.
सुरुवात होता, बरोबर. हां, त्याच्यानंतर मग हळूहळू मातीकाम झाल्यानंतर कलर काम अशा पद्धतीने मग त्या पुढे पुढे होत जाता.
कलर काम.
आता हे सगळे जे गणपती असत हे हे ह्यो इको फ्रेंडली आहे काय समोरचो?
इको फ्रेंडली. हां, हे तीन दोन तीन इको फ्रेंडली. हां, दोन.
दोन की तीन? दोन ना हे समोरचे, आणि ह्यो एक, ह्यो पण ना?
हे दोन, तो एक आहे. तो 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 बरं.
हा ह्यो बारको छोटो.
तो तो उचलून दाखवतो.
हा दाखवा बघू. हा ह्यो उचला. खूप हलको येत असतलो ना?
खूप हलको, इको फ्रेंडली म्हणजे कागद माती मिक्स करून लगदा तयार करूचो लागता.
हो, मग बरोबर. हा मग तो लगदो तुम्हीच तयार करतास की असो रेडीमेड वगैरे मिळता?
रेडीमेड मिळता आणि तयार पण करू शकता तुम्ही.
होय ना? म्हणजे हे मित्रांनो दोन असत ते कागदी लगद्यापासून बनवलेले गणपती आहेत.
हॅलो
हे बघा.
हॅलो.
आणि ह्याचा वेट पण खूप कमी येता. हे पण नाही म्हटलं. ह्यो किती फुटाचो हा गणपती?
तो 2.5 फुटाचा आहे, 2 फुटाचा.
2.5 फुटाचो ना? ह्यो 2.5 फुटाचो असतो तर मातीचो असतो तर खूप जड इलो असतो.
हॅलो हॅलो.
आणि ह्यो पण मातीच्या लगद्यापासूनच बनवलेला खूप सुंदर अशी मूर्ती आहे आपल्यासमोर, एक नंबर.
कोण विनोद ना? हां, बोलतो. एनजी लेकर आया. NG लेकर.
तर गणपती बनवताना म्हणजे तुमका वाटणार असा हार्ड काम म्हणजे बाबा ह्या कठीणच हा, ता हार्ड काम कुठला तुमच्या दृष्टिकोनातून?
तसं काय हार्ड काम असं काय नाही आहे.
हां
फक्त मातीची हाती मूर्ती घालताना जरा दिवस जास्त लागतो, एवढंच.
हां म्हणजे
हेच हार्ड काम, बाकी काय नाही.
हां म्हणजे माती आता तुमका सवय झाली आहे त्याच्यामुळे तुमका आता सगळा इझी आहे.
हां, इझी आहे, इझी आहे.
हा इझी आहे. पण त्याच दृष्टिकोनातून बघूचा झाला तर ही जी हाती जी लिपूची लागता आपल्या मूर्ती ती तिका कष्ट भरपूर आहेत आणि त्या हार्ड काम हा, त्याच्यामुळे ह्या जास्त कष्टाचा काम हा.
त्याच्या जास्त भरपूर आहे.
कारण जसो चित्र असतात तशी आपल्या मूर्ती समोरच्या व्यक्ती किंवा माणसाक देणं ह्या आपला कर्तव्य बनता. त्याच्यामुळे ह्याच्यात जीव ओतून काम केला जाता. आणि जे साच्याचे गणपती आहेत ते काय नॉर्मल साच्यात एकदा माती भरली की बाहेर काढूचा, बरोबर ना?
हो,
ते का मग काय फिनिशिंग असा त्यानंतर केला जाता.
फिनिशिंग वगैरे.
दागिने वगैरे पण साच्यातच असतात ना?
हां, दागिने वगैरे साच्याचे डाय असतात, ते डाय काढून मग चिपकवायचे.
हां ते हां म्हणजे ते सेपरेट येतात, म्हणजे त्या एकाच साच्यात नसतात, बरोबर ना?
हां, सेपरेट सेपरेट. नाही, एका साच्यात
तर आता हे जे मूर्ती आहेत ते का धोतर वगैरे तुम्ही लावतात की हे जे असा ह्याच धोतर असतात त्या ठेवतात की आपण जा कापडी वगैरे लावतात ना?
कापड. नाही नाही, ती कामं नाही नाही.
नाही ना? नाही, म्हणजे पेंटिंगने जी काय असतात ती शेडिंग पेंटिंगनेच केली जातात.
असं तर पेंटिंग.
तर आपल्याकडे म्हणजे कुठवरना ऑर्डर येतात, म्हणजे ऑर्डर म्हणण्यापेक्षा कुठवरना गणपती सांगितले जातात, म्हणजे जेव लांबून असा म्हणूचा माका.
लांबून जवळजवळ माझ्याकडे पासून ऑर्डर आता चालू आहे.
ओके, म्हणजे बाहेरच्या तालुक्यातून सुद्धा, म्हणजे बाहेरच्या तालुक्यात सुद्धा शाळा असत गणपती शाळा, तरी पण आपल्या जामसंडे गावात ते व्यक्ती सांगतात गणपती आणि इकडून घेऊन जातात. पण ते आदल्या दिवशी नेवचो लागत असतात ना त्यांका?
आधी 4 दिवस अगोदर पण घेऊन जातो.
ओके, हां, कारण नेवचो प्रवास जास्त असता लांबचो आणि सावकाश गाडी वगैरे नेणं महत्त्वाचं असता, कारण मूर्ती ही व्यवस्थित घरापर्यंत पोचणं ह्या महत्त्वाचा. आता ह्यो गणपती बनवून घेतल्यावरती किती दिवस झाले तरी?
आता ह्यो दुसरा दिवस आहे, अजून ते का 2 दिवस तरी जातील अजून पूर्ण तयार होईपर्यंत.
हां, म्हणजे पूर्ण वरती मान वगैरे डोक्यावर वगैरे लावेपर्यंत 2 दिवसात ह्यो रेडी होत ना?
डोके, हा डोके वगैरे लागले रेडी होतो.
आणि ह्याचा कलर काम नंतर की मातीच्या मूर्तींचा कलर काम नंतर केला जाता की?
ही सुकल्यानंतर ना थोडी हळकल्यानंतर आम्ही मातीकाम कलरकाम चालू करतो.
ओके, हां, म्हणजे सुकणं महत्त्वाचा.
सुकणं महत्वाचं.
बरोबर. तर हे आता मातीचे जे गणपती असतात आणि ह्यो जो हे जे दोन गणपती आहेत कागदी लगद्यापासून बनवले, तर खर्चिक कुठली गोष्ट म्हणजे त्याच्या मूर्तीची रेट कुठल्या वाढता?
इको फ्रेंडली जी मूर्ती आहे ना तिचे रेट जरा वाढतील, त्याका मेहनत जास्त बनवण्यापासून कागदी लगदो प्लस गम असता, माती मिक्स तयार करून मग ते माती तयार करूची लागते.
हां. ओके. हां, म्हणजे तुम्हीच बनवतात सगळं लगदो बनवतो, असं माती मिक्स वगैरे पेस्ट वगैरे टाकून कागद वगैरे मिक्स करून त्याच्यामुळे त्याका वेळ पण जास्त जाता.
होय होय. पेस्ट वगैरे टाकून. होय होय होय.
बरोबर. त्याच्यामुळे त्याका मेहनत पण भरपूर आहे, त्याच्यामुळे ह्यांचो रेट जास्त असा.
जरा जास्त आहे.
आणि आता या कलर कामाक तरी केव्हा सुरुवात करणार? म्हणजे आता 27-28 दिवस रवले आहेत.
कमीत कमी आमका 1 महिनो लागता कलरिंगसाठी.
हां, बरोबर.
आता 27 आता कमीत कमी चालूच झाला असणार.
म्हणजे आता चालू झाला, म्हणजे आता चालू करणार थोडक्यात आणि 27 तारीखपर्यंत हे सगळे गणपती रेडी होणार असत.
थोडंफार हां.
आता तुमका हे सगळे मातीचे गणपती रेडी झालेले दिसतात आणि इकडे एक काम चालू आहे. आता हे मातीच्या गणपतींची हाईट जास्तीत जास्त तुमच्या शाळेत कितीपर्यंत, म्हणजे तुम्ही कुठलो गणपती बनवलात?
जास्तीत जास्त 3.5 फुटापर्यंत मूर्ती बनवलेली आहे.
3.5, कारण मातीचो असल्यामुळे जास्त कोण हाईट पण जास्त कोण सांगत नाही, तर कारण वेट जास्त येता.
हां, माती जास्त, हाईट जास्त, वजन वेट जास्त येतं, त्याच्यामुळे कोण सांगत नाही.
बरोबर बरोबर. त्याच्यामुळे हे माका वाटतं ह्यो हा काय ह्यो बाहेर हा काय तो पण मित्रांनो आपण बघूया बाहेर हा.
नाही नाही, बाहेर.
आणि थोडे गणपती दुसरीकडे पण असत, ते पण आपण बघणार असत. तोपर्यंत हे सगळे गणपती बघूयात. आणि एक नंबर वाटतात हे सगळे गणपती, मातीचे असल्यामुळे तर एक वेगळाच रूप इलेला असा. ह्यो कागदी लगद्यापासून बनवलेलो गणपती.
हॅलो.
तर हे बघा चित्रात दिसता म्हणजे आपल्या या चित्र असा आणि चित्रात दिसता त्याप्रमाणे हे लोड आहेत ना साईडला, तर या लोड बनवचा काम चालू आहे. तर काका ह्यो लोड भरीवा की पोकळा म्हणजे?
हा पोकळ आहे आणि ह्याला माती थोडी थोडी हळकली म्हणजे ताट झाली की नंतर त्याला कडक झाली की नंतर मग त्याला शेप द्यायला वगैरे चांगलं इझी पडतं तोपर्यंत.
हां हां, म्हणजे कडक झाली बरा पडता. हां, म्हणजे मातीचा काम या जरा माती कडक होऊक हवी म्हणजे हलका हवी थोडक्यात, आणि मग हवं तसं आपल्या.
हां हां. आता हा जो आपला आहे ना, आता तिथला खड्डा दाखवायचा असेल तर हा थोडा प्रेस केला
ओके हां हां ओके हां बरोबर.
की नंतर त्याला नंतर मग थोडे हळकले की थोडं त्याला हे असं.
हां, म्हणजे जसा आपल्या हवं तसा मग नीट शेप देता येईल.
हां, हवं हवं तसा शेप देता येतो.
ओके. आणि आता लोड बनवचा काम चालू आहे. 2 दिवसात गणपती तयार होणारा माती कामातून, आणि मग त्याच्यानंतर थोडं सुकल्यानंतर कलर काम सुरुवात होणार. आता त्या बाजूक पण, आता तुम्ही त्या बाजूक पण लोड बनवता ना?
हो, त्या बाजूला दोन्ही साईडला कसं.
आता आपण लोड कसं बनवतो तो बघूया. तुम्ही हय किती वर्ष काम करतात?
मला तिथे 4 वर्ष झाली.
4 वर्ष. पण काम करूक मजा येता कारण <laughs> होय ना?
हो हो, माती कामात आनंद वाटतात, कलर कामात कलर कामात सुद्धा आनंदच वाटतो.
होय ना?
हां, काम करायला.
कारण एका कलाकाराक आपली जर कला सादर करूचो खंयतरी ह्या संधी मिळाली की त्या गोष्टीक आनंद ह्यो मिळताच, आपलो जीव ओतून काम करता त्या.
हो हो, काम करा.
हां, तर या काकांका या ठिकाणी 4 वर्ष झाली आहेत आणि आता लोड बनवचा काम चालू आहे. हे बघा आतमध्ये काहीच नाही, भरीव नाही. आणि तुम्ही कलर काम पण करतात काय?
हो, मी नाम वगैरे फुलं डिझाईन वगैरे.
ओके, म्हणजे डोक्यावरती जो नाम असता, परत सोंडेवरती पण ती फुला.
हां, नाम वगैरे सर्व सर्व.
होय ना?
हां, ते फुलांचं वगैरे डिझाईन वगैरे असं काम,
हां, म्हणजे बारीक काम.
बारीक काम.
आता किती वेळ काम चालतला? म्हणजे आता संध्याकाळचे वाजले हत
नाही, मी सकाळी येतो.
6:15, 6:15 वाजलेत.
हां हां, 8 वाजेपर्यंत असतो.
हा, म्हणजे ही शाळा 8 वाजेपर्यंत चालू असते की यांचं काम बाकीचे थांबतात?
नाही, बाकीचे रात्रीचे पण असतात, सकाळी 5 वाजेपर्यंत असतात, 4 वाजेपर्यंत.
काय म्हणतात?
हो, म्हणजे मी नसतो, मी दिवसाचा येतो.
हां, तुम्ही नसतात पण बाकीचे येतात.
हां, बाकीचे येतात. हां,
म्हणजे आता हे जे काम काम करतात तेच असतात की दुसरे कोण येते?
नाही तेच असतात.
तेच असतं.
हां,
अरे बापरे, म्हणजे काम करण्याची कॅपॅसिटी पण भरपूर आहे.
हे रात्र दिवस काम चालू होतं कॅपॅसिटीवर.
कारण जे काय गणपती असत ते एकदा पूर्ण होऊन आपण देणं आपला कर्तव्य असा, त्याच्यामुळे दिवस रात्र मेहनत घेतली जाता खूप. आणि हो बघा आता लोड.
इकडे चालू आहे. आतमधून पूर्ण पोकळ पण वाटता भरीव असल्यासारखं. ह्यो बघा इकडून ह्यो जो रेडी झालेलो असा लोड तो वाटता एकदम भरीवच हा. आणि इकडे आता ह्यो दुसरो लोड बनवचा काम चालू आहे. हे बघा आता दोन्ही साईडला जे आपल्या लोड दिसतात तशाच प्रकारे आता इकडे बनवले गेले आहेत आणि भारी वाटतात, कारण या हाती काम केलेला त्याच्यामुळे एका वेळ पण भरपूर जाता. आता नाही म्हटलंच तरी एक लोड बनवून 15 ते 20 मिनिटं गेली ना, कारण आपल्या तेवढी मिनिटं गेली आणि आपल्या तो भरीव वाटता पण तो आतमधून पोकळा मी दाखवले त्याप्रमाणे.
हो, 15 ते 20 मिनटं गेली.
आणि ह्याच्यावरती अजून पण काम व्हायचा ना?
बरंच काम आहे अजून त्याला.
होय ना?
माती थोडी जाड झाली की नंतर मग त्याच्यावरती आम्ही पाहिजे तसं कपड्यासारखं असं त्याला हे देणार, शेप देणार व्यवस्थित.
ओके. हां.
हा फक्त
तर आता हे उद्या ह्याच्यावरती उद्या काम अजून वरती पूर्ण गणपती तयार झाल्यानंतर मग फायनल कामाक सुरुवात ना?
फायनल कामाला. आता हे सगळं आम्ही हे करून घेतलं, टेक्चर बनवून घेतलं सगळं.
हा ओके. हां, म्हणजे आधी साधारण ससो गणपतीचो आकार देऊन घेणार, त्याच्यानंतर फायनल शेप नंतर दिलो जाता, बरोबर ना?
हां, फायनल. हो हो.
वरची आता जी काय गणपतीची मान लावणारा, तोंड लावणारा, सोंड लावणार, ती पण हातीच बनवणार की हाती बनवणार ना?
हाती ते हाती बनवणार.
तर मित्रांनो हे बघा, खूप कष्टाचा काम आहे हा.
हां,
म्हणजे कलाकाराक एका ता काय इझी असतात पण आपल्यासाठी वाटताना या खूप कठीण काम वाटता आणि ह्याचे साचा अवेलेबल नसतात. आता ह्यो गणपती कोणाचो हा काय माहिती आहे तुमका? म्हणजे ह्यो गणपती आपल्याला मूर्ती कोणाची आहे, कोणाक देणार आहो काय?
ती इथलीच आहे, ती अमोल गाळ, अमोलला माहिती आहे.
ओके. हां, म्हणजे जे मगाशी आपले दादा होते त्यांका माहीत हा ही मूर्ती कोणाची आहे ती, कारण जसं आवडता तसा आपल्याक जसं गणपतीची मूर्ती हवी असतात तशी इकडे बनवून दिली जाता, कारण खूप कष्टाचा काम असा, त्याच्यामुळे एका अजून 2 दिवस जाणारच.
हो हो, पुरं फायनल व्हायला 2 दिवस लागले.
होय ना? 2 दिवस जाणार, त्याच्यानंतर सुकल्यानंतर कलर काम. तर मित्रांनो आपल्या ह्या काकाने एकदम सुंदर अशी माहिती दिली आणि चांगल्या प्रकारे अशी माहिती दिली. आणि हे जे गणपती आहेत त्यांचा कलर काम कशा प्रकारे चालता, म्हणजे आता वेगवेगळ्या प्रकारे कलर काम चालता, म्हणजे ते आपल्या काका सांगतील कशा प्रकारे. म्हणजे जर बॉडीचा काम असत तर वेगळे म्हणजे वेगळं माणूस करता ना, म्हणजे प्रत्येक जर रेखणीचा काम असत तर लेखणीच ना, लेखणीचा काम असत तर एक सेपरेट माणूस असा, शेडिंग देवची असत तर तो सेपरेट माणूस असा, जर फुला वगैरे काढूची असतील तर त्याच्यासाठी सेपरेट माणूस.
हो हो, लेखणीवाला.
तर हे ता काम करतात. तुम्ही फुला वगैरे सोंडेवरती जी काय असतात ती ओके, तर त्या नाम वगैरे काढूचं काम हे काका करतात.
सोंडेवरती नाम बरे हे काम करतात.
आणि अमोल दादा हा तो शेडिंगचं काम करताना, तर आणि भालचंद्र हा तो लेखणीचा काम करता.
शेडिंगचं काम करतं भालचंद्र. लेखणी काम करतं.
आणि मग ह्या सगळा झाल्यानंतर फायनल दागिने म्हणजे सोनेरी जा काम हा ता शेवटला ठेवला जाता आणि मग फायनल केला जाता.
सोनेरी ठेवलं जातं. हो.
तर धन्यवाद काका, आपण चांगल्या प्रकारे माहिती दिलात आमका.
Thank you.
तर मित्रांनो, ह्यो कागदी लगद्यापासून बनवलेलो हात हा गणपतीचो आणि ह्याचा वेट खूप हलक्या, म्हणजे हातात घेतल्यानंतरच आपल्या समजता मातीचा जो गणपतीचे हात असतात त्याचा वेट जास्त असता आणि ह्यो जो हात हा त्याचा वेट कमी असा. आणि ह्यो गणपती असा तो बाहेर असा, तो मी तुमका दाखवतोय. आणि ह्यो बघा, ह्यो हात. मित्रांनो, आपण मगाशी जे हात बघितलो कागदी लगद्यापासून, तर ह्यो तो गणपती आहे छोटो. आणि ह्यो आता एका माणसानं उचलला, म्हणजे इझी उचलण्याक पण खूप सोपं आहे, एक माणूस ह्यो उचलू शकता. तर या मूर्तीची उंची आहे साधारणपणे 1.5 फूट आणि 1.5 फुटाची मूर्ती ही एक माणूस सहज उचलू शकता, कारण ही मूर्ती कागदी लगद्यापासून बनवलेली असा, त्याच्यामुळे तो नेऊक पण सोपो जाता, घरात आपल्याक विराजमान करूचो असा तेव्हा पण सोपो जाता आणि त्याच्या विसर्जन करतेवेळी पण विसर्जन योग्यरित्या होता, काही प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, हे बघा, हे या गणपतीचा तोंड असा जा आपल्याक मिळाला, म्हणजे आपण ता बघितलं आणि इकडे ठेवलेला होता. तर हे बघा, यावरती बसवणार आणि मग गणपतीची मूर्ती तयार होणार, त्याच्यानंतर मग कलर कामाक सुरुवात होणार. खूप भारी, जबरदस्त, एक नंबर. हे दोन गणपती आहेत मातीचे आणि नाही म्हटलं तरी हे 3.5 फुटाची ही मूर्ती आहे आणि हे असं दोन गणपती आहेत. सुंदर असा मातीकाम केलेला आणि बघूक पण एकदम मस्त वाटता. त्याच्यावरती कलर काम केल्यानंतर ही मूर्ती सुंदर दिसत. हे दोन्ही पण मूर्ती असत ते म्हणजे गणपतीचा रूप हा ना आता कलर काम केल्यानंतर किंवा कलर काम करूच्या अगोदर सुद्धा खूप भारी वाटता, जबरदस्त वाटता. तर मित्रांनो, आपल्यासोबत परत एकदा अमोल दादा. आणि अमोल दादा, आपल्याक जर कागदी लगद्यापासून जर गणपती कुठून ऑर्डर इले तर आपण देऊ शकतो ना?
हा, देऊ शकतो.
तर आपलो जरा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलंस तर बरा होईल.
माझा कॉन्टॅक्ट नंबर हा 8080240069.
म्हणजे तर ह्यो कॉन्टॅक्ट नंबर मी तुमका माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय, जेणेकरून तुम्ही पण अमोल दादा कॉल करून तुम्ही सांगू शकतास की माका अशा प्रकारे आता नाही पण पुढच्या वर्षी तुम्ही ऑर्डर देऊ शकतास, कारण इकडे सुंदर प्रकारे असे मूर्ती बनवले जातात मातीचे. कारण मी इकडे इले तर माका पण काम आया भारी वाटला, जबरदस्त वाटला, एक नंबरचे असे मूर्ती असत. तर तुम्ही पण या ठिकाणी ऑर्डर देऊ शकता. मित्रांनो, आता आपण इथून निघतो. खूप काही या ठिकाणी आपण बघितलं. कागदी लगद्यापासून जे काही गणपती हत ते पण आपण बघितलं, मातीचे पण गणपती बघितलं, हाती पण गणपती बघितलं, हाती कशा प्रकारे गणपती बनवले जातात तर ते पण या ठिकाणी बघितलं. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.